Stone, paper, scissor. Stone, paper, scissor.
Hello Pari,
Hi.
काय करतेस?
काय नाही.
ओके, आता आपण खंय चाललो?
आपण पंजाबला जातोय.
हां खुशी, आपण खंय चाललो?
ट्रेन पासून आम्ही खलकटले जम्मूतून येतलो.
आपण घराकडे नाही जात असं, आपण फिराक चाललो.
आपण जम्मूला जातो.
खंय चाललो?
फिराक.
ओके, चला बाय करा.
बाय. या आमचा व्हिडिओ पसंत आहे तर लाईक करा, शेअर करा, चॅनल तो हो तो सबस्क्राईब करा. Bye bye.
काय मंडळी, बरा मा? मी प्रीतिया, कोकणची माणसं साधी भोळी या चॅनलमध्ये तुमचा पुन्हा एकदा मनापासून स्वागत करतोय. तर रात्रीचे सुमारे साडेआठ वाजले आणि आम्ही निघालो रूममधना स्टेशनवर जाऊ आणि आमची रिक्षा गेटच्या बाहेर येऊची होती, म्हणून आम्ही गेटपर्यंत आम्ही चलत जातो. तर इथं आम्ही एक बॅग पॅक केलं, ज्यामध्ये एका दिवसाचेच फक्त कपडे असत आणि एवढी मोठी बॅग, पण मुलांचं सामान असा त्यामुळे एवढी बॅग तर लागताच. गेटच्या बाहेर आम्ही रिक्षेत बसलो आणि निघालो स्टेशनला जाऊ. स्टेशनवर ही रिक्षा आमका सोडणार होती आणि नऊ वाजता बरोबर ट्रेन असा आमका, जी पंजाब अमृतसरमध्ये सोडता आमका. तर ती ट्रेन आमका एक वाजता सोडणार होती. तर आम्ही ट्रेनमध्ये बसलो आणि थोड्याच वेळात ट्रेन सुरू झाली. आणि सकाळी आम्ही हॉटेलमध्ये उठलो आणि नाश्ता ऑर्डर केलो, कारण लेट पण झालेलं, मग बाहेर कुठे खातलो म्हणून आम्ही तिथंच खाल्लो. तर पंजाबचे फेमस आलू पराठा, दही आणि लोणचा ह्यो तिथलो मेनू. आम्ही तयारी वगैरे केलं आणि निघालो बाहेर जाऊ. आम्ही रूमला लॉक लावून निघालो खाली रिक्षेत बसा, कारण खाली रिक्षा वाट बघत होती.
आणि मंडळी, मी तुमका असं सांगू इच्छितय की तुम्ही अशी एक रिक्षा दिवसभरासाठी हायर करू शकताय. म्हणजे तुमका त्रास होऊचो नाही की प्रत्येक ठिकाणी जाय आणि नवीन रिक्षा पकडा, ती सोडा, परत दुसरी पकडा. ह्यापेक्षा एक रिक्षा तुम्ही दिवसभरासाठी लावू शकताय. आणि दुसरा म्हणजे हॉटेल बुकिंग करताना तुम्ही ऑनलाईन न करता डायरेक्ट जावा तिथं, बघा आणि मग करा. कारण तुमका रूम तुमच्या बजेटप्रमाणे आणि सोयीप्रमाणे मिळणं जरुरी असा. म्हणून ज्यावेळी तुम्ही जाल तेव्हाच तुम्ही थंयसर बुकिंग करा, अन्यथा ऑनलाईन बुकिंग करू नको. आणि स्टेशनच्या बाहेर भरपूर सारी हॉटेल असत, ती तुमका भेटतील. रिक्षावाल्यान आमका पहिल्यांदा सोडल्यान ह्या दुर्गा माता मंदिरमध्ये. तर आम्ही आतमध्ये एंटर केलं आणि पहिली आधी चपला काढूची लागतात ती. मेन म्हणजे हयसर फ्रीमध्ये चपला घर असा, म्हणजे जुता घर असा. आणि ह्या जुता घरमध्ये एकही पैसो घेत नाही चपला ठेवण्यासाठी. त्यामुळे हयसर चपलांचा चोरी होणं खूप कमी प्रमाणात असा. हा परिसर बघा किती सुंदर आणि नीटनेटको असा. म्हणजे इथे कुठेही थोडंसंही कचरो दिसणार नाही आणि इथला वातावरण खूप सुंदर असा. या मंदिरात तुमका पूर्णपणे शांतता मिळता. ह्या मंदिर पण एकदम सुवर्ण मंदिर सारख्याच असा. इथं सकाळचा टाइम असा म्हणान गर्दी कमी असा, पण थोड्या वेळाने भरपूर गर्दी होता असा आमका समजला. त्यामुळे आम्ही लवकरात लवकर तयारी करून येण्याचा प्रयत्न केलो. इथं तुम्ही बघू शकताय की ह्या पूर्ण काम सो सोन्याने केलेला असा. ह्याची वरची जी जडण असा ती सोन्याने बनवलेली असा.
आतमध्ये जाऊन गाभाऱ्यात देवांचे फोटो आणि व्हिडिओ काढण्यास सक्त मनाई होती, म्हणून आम्ही व्हिडिओ आणि काढूक नाही किंवा एखाद्या ठिकाणी जर मनाई केलेला असत तरी पण आपण फोटो आणि व्हिडिओ करणं हेच एकदम चुकीचं असा. त्यामुळे मी काय फोटो आणि व्हिडिओ तिकडचे करूच नाही, पण मी आजूबाजूचा पूर्ण दाखवण्याचा प्रयत्न करते तुमका या व्हिडिओमध्ये. तर हे बघा, इथं सरोवरच्या मंदिराच्या पाठीबरोबर एक श्री महादेवांची मूर्ती असा, जी पाण्याच्या वरती अशी विराजमान झालेली आहे. पाण्यामध्ये विराजमान झालेली मूर्ती महादेवांची खूप सुंदर दिसता असा. आणि इथं सुदामा कृष्ण यांच्या भेटीचा देखावा असा आणि इथं राम सीता आणि लक्ष्मण यांची मूर्ती असा. जोरात मारूची असता. हा खुशी बाजू.
खुशीचा हात पकडतो.
इथं मंदिराच्या आतमध्ये श्री गणेशांची उजव्या सोंडेची मूर्ती विराजमान झालेली असा. आणि हे दरवाजे बघा, ह्या मंदिराचा जो दरवाजा असा तो एवढं नक्षीकामाने भरलेलो असा आणि त्याचा रूप बघून बघत रवासारख्याच वाटता. आणि इथं श्री माता वैष्णोदेवी हिच्या स्मरणार्थ इथं अखंड ज्योत पेटवली जाता, जी कायम इथं प्रज्वलित होत असता. आणि त्यानंतर आम्ही निघालो हनुमान मंदिरमध्ये.
सुनील सेवादार, सुनील सेवादार.
निधिवन लावू.
दुर्गा माता मंदिरकडनं आम्ही निघालो सुवर्ण मंदिरकडे जाऊ आणि रिक्षावाल्यानं आमका चौकमध्ये सोडल्यान. त्यानंतर तो बोललो की दोन वाजता तुम्ही फिरून या, म्हणजे इथंच सुवर्ण मंदिर आणि jalianwala bag दोन्ही एकत्रच असत. म्हणजे उजव्या साईडला सु सुवर्ण मंदिर आणि डाव्या साईडला jalianwala bag. तर आम्ही उतरलो आणि आजूबाजूचा परिसर बघा, छान असं थंडगार असा. आणि हे आहेत आपले भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. रेस्टॉरंट आहे ना?
हम्म.
आणि मंडळी बघा, हयसर पण जुता घर असा. हयसरही तुम्ही चपला तुमची सुरक्षित ठेवू शकता, जेणेकरून तुमची चपला हरवाची नाही. आणि इथं एकही पैसो न घेता इथं चपला ठेवली जातं. आणि हे सगळे काउंटर असत ते चपला ठेवण्यासाठीच असत. त्यानंतर इथून सरळ आपणाक पुढे जायचा असा. त्यानंतर या सुवर्ण मंदिराचो पहिलो दरवाजो भेटतो. हयसर मंदिरात प्रवेश करताना पहिले यात पाय बुडवून पुढे जायचा असा आणि साईडला नळ पण असा, तिथं आपले हात धुवून जायचे आणि येताना तसाच परत पाय बुडवून बाहेर जायचा.
आणि ह्या मंदिराचो गेट असा. आणि हयसर एक मी सांगू इच्छितय की हयसर डोक्यावर आपलो रुमाल, लेडीज लोकांनी आपली ओढणी, साडीचा पदर किंवा लहान मुलांना असो भगवो कपडो तुम्ही बांधू शकता. त्याशिवाय हयसर आतमध्ये जाऊक देत नाही. आणि आतमध्ये जाताना तुमची तपासणी होता की तुम्ही सिगारेट, बिडी, दारू असा काही नशा करून इलास की नाही, ह्या ह्या पूर्णपणे तपासला जाता. त्यानंतर तुमका आतमध्ये सोडले जातात. आणि ह्या मंदिरात जाण्यासाठी ऑक्टोबर, नोव्हेंबर ह्यो चांगलो टायमिंग असा, कारण यावेळी थंडी पण इथं कमी असता. डिसेंबर, जानेवारी, फेब्रुवारीमध्ये इथं भयंकर थंडी असता. त्यामुळे तुम्ही जर थंडी सहन करू शकत नसाल तर तुम्ही ऑक्टोबर, नोव्हेंबर या महिन्यात तुम्ही जाऊ शकता. आणि मार्च, एप्रिल, मे, जून, जुलै, ऑगस्टपर्यंत इकडे भरपूर गरमी असता. त्यामुळे गरमीत जाणं अवॉइड करा, कारण आताच या टायमिंगला तरी भरपूर ऊन असा. मग मे जूनमध्ये तर भयंकर ऊन असतं आणि गरमी इथं भरपूर असता. त्यामुळे मे जून यामध्ये जाण्या खूप अवॉइड करा. सोळाव्या शतकापासून अमृतसर ह्या शीख समुदायाचा मुख्य धार्मिक स्थान राहिला असा. येथील suvrn mandir ह्या अमृत तलावाच्या काठी असा आणि समुद्र मंदिराचा छत पितळेचाच होता, पण अठराशे तीसमध्ये त्यावर जवळजवळ शंभर किलो सोन्याचा पाणी चढवण्यात इला. पंजाबमधील अमृतसर येथील हरिमंदिर साहेब म्हणजे सुवर्ण मंदिर हे शिखांचा पवित्र धर्मस्थळ असा. ह्या मंदिर स्वातंत्र्याचे प्रतीक म्हणून मानला जाता. मंदिर बघू जगभरातून अनेक लोक येतात. या मंदिर मंदिराचा पूर्ण दर्शन करूक तुमका तीन तास तरी लागतात या मंदिराची फेरी आणि आतमध्ये प्रवेश करूक. तर ह्यो व्हिडिओ तुमका आवडल्यास नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करा, कमेंट करून सांगा. आणि याच व्हिडिओचो दुसरो भाग मी लवकरच अपलोड करीन. तोपर्यंत thank you. आणि मंडळी बरं का, व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून माझे व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतील. आणि या व्हिडिओचा दुसरा भाग मी लवकरच तुमच्यासोबत घेऊन येईन. तोपर्यंत thank you, bye bye.